भाजप खासदार अनुराग ठाकूर यांच्या विरोधात सांगलीत जोडेमारो आंदोलन करण्यात आले. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना वाचाळवीर अनुराग ठाकूर यांनी जात विचारली. हे भाजपच्या मनुवादी प्रवृत्तीचा खरा चेहरा असल्याचा हल्लाबोल करत काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी अनुराग ठाकूर यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन केले. तर चले जाओ चले जाओ मोदी सरकार चले जाओ, जातनिहाय गणना झालीच पाहिजे, राहुल गांधी जिंदाबाद, भाजपाचे कारभारी समता संविधानाचे मारेकरी अशा घोषणा देण्यात आलेल्या आहेत. काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कमिटीसमोर आंदोलन करण्यात आले. जात विचारून भाजपनं केवळ राहुल गांधी यांचाच नाही तर देशातील अनुसूचित जाती, जमाती, आदिवासी, ओबीसी या सगळ्या घटकांचा अपमान केलेला आहे, असा हल्लाबोल काँग्रेसच्या नेत्यांनी यावेळी केलेला आहे. यावेळी मनुवादी भाजप सरकार म्हणून जोरदार घोषणा देण्यात आल्या, ज्यावेळी तालुक्यातील अनेक काँग्रेस पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
भारत देशाच्या पवित्र संसदेमध्ये आमचे नेते आणि काँग्रेस पक्षाचे आणि इंडिया आघाडीचे विरोधी पक्ष नेते सन्माननीय राहुल गांधी यांनी लोकसभेच्या निवडणुकीपूर्वीच जाती निहाय जनगणना भारतामध्ये झालीच पाहिजे ही मागणी केलेली होती. त्याचं कारण होतं प्रत्येकाला समान न्याय मिळाला पाहिजे आणि ती मागणी त्यांनी आग्रह हक्कानं लोकसभेमध्ये मांडली आणि ह्या मागणीमध्ये काहीच गैर नाही. प्रत्येक भारतीय नागरिकांचं त्याला समर्थन आहे आणि संविधानामध्ये सर्व धर्म जाती हे एक आहेत आणि सर्वांना समान न्याय असं संविधानामध्ये दिलेलं आहे. आणि असं असताना अनुराग ठाकूर या भाजपच्या खासदाराने त्या ठिकाणी राहुल गांधी यांना संसदेमध्ये जाहीरपणे जात विचारली. जात विचारून त्यांनी खऱ्या अर्थानं संविधानाचा अपमान केलाय. भाजपची मनुवादी वृत्ती ठळकपणाने संसदेमध्ये समोर आली, आज जगासमोर समोर आली. आम्हाला वाटलं होतं की पंतप्रधान नरेंद्र मोदी अनुराग ठाकूर यांना माफी मागायला लावतील, परंतु नरेंद्र मोदी यांनी आपल्या अधिकृत ट्विटरच्या माध्यमातून अनुराग ठाकूर यांच्या वक्तव्याला पाठिंबा दिला आणि केवळ पाठिंबा नाही तर त्यांचं अभिनंदन तुम्ही करताय. हे दुर्भाग्य आहे की असं जातीवादी भाजप नेतृत्वाखाली असं पंतप्रधान या देशाला मिळालेलं आहे. त्यामुळे या सर्वच गोष्टीचा आम्ही निषेध करायला तमाम SANGLI शहर आणि जिल्ह्यातील सर्व फ्रंटलचे काँग्रेस कार्यकर्ते आम्ही एकत्र आलेलो आहोत. अनुराग ठाकूर यांचा आज आता प्रतिकात्मक जोडे मारून त्यांचा या ठिकाणी आम्ही निषेध केलेला आहे. भाजप सरकारचा आम्ही निषेध करतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ताबडतोब आपले विधान मागं घेऊन अनुराग ठाकूर यांना जाहीरपणे संसदेमध्ये राहुल गांधींची माफी मागावी असं आम्ही या ठिकाणी मागतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.